नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, आमच्या इथे मम्मीने असे खूप सारे फुलझाडं लावलेले आहेत. त्यामध्ये आहे पारिजात आणि कण्हेर, इथं लाल कण्हेरसुद्धा आहे आणि पांढरा कण्हेरसुद्धा आहे. हे सर्वात मोठं जे झाड आहे म्हणजे हा एक प्रकारचा वेल आहे. वेल न तयार करता तिने झाड तयार केलेलं आहे पूर्ण खाली असं. हे आहे मोगऱ्याचं झाड. हे आपण बघू शकतात किती साऱ्या कळ्या आलेल्या आहे याला. तर तर हे मी आधी व्हिडिओ घेतलेला होता आणि नंतरचा आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण बघू शकतात की त्या कळ्यांना किती सारे फुलं आलेले आहेत. हे बघा, आणि हा असा मोठंवालं फूल आहे याचं, म्हणजे काही काही जे मोगरे असतात त्याचे छोटे छोटे फुलं असतात, पण याचं जे फूल आहे ते असं मोठंसं फूल येतं, याला जाडसर मोठंसं डबल पाकळीसारखं फूल आहे. तर असं हे आपलं मोगऱ्याचे फुलांचं मी आज करणार आहे गजानन महाराजांच्या फोटोला हार. तर हे बघा, आता मी जे सर्व फुलं आहे हे तोडून घेते आणि माझ्या दुकानामध्ये, जे माझं दुकान तर माहितीच आहे तुम्हाला, कृषी केंद्र, त्याच्यामध्ये गजानन महाराजचा मोठा फोटो लावलेला आहे. त्यासाठी आता मी हार बनवणार आहे. तर हे बघा, आता मी हे सर्व फुलं तोडून घेते. ह्या मोगऱ्याचा वाससुद्धा खूप छान आहे आणि मेन म्हणजे तर याची फक्त थोडीशी आपण जर काळीसुद्धा कुठं लावली जमिनीमध्ये तर खूप लवकर असा वाढतो आणि फुलं खूप सारे येतात. रोज एवढे फुलं निघतात की मागच्या व्हिडिओमध्ये मी शॉर्ट्स टाकलेला होता, त्यामध्ये मी गजरा बनवून टाकलेला. हे बघा, आता माझे सर्व फुलं तोडून झालेले आहेत. आपण बघू शकता किती सारे फुलं आहेत. आणि आता मी हारसुद्धा बनवला. हे बघा, छान असा गजानन महाराजांच्या फोटोला हार दिसत आहे. आणि इकडे बघा, हे दोघं बापलेकींची काय मस्ती चालू आहे.
हाताने आचरायला ओरडते.
चला तर आज बघूयात besan laddu कसे बनवायचे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बेसन घ्यायचं आहे. इथं मी एक किलो बेसन घेतलेलं आहे. त्या बेसनाला छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं म्हणजे जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं आपल्याला त्या बेसनाचा गोळा बनवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या आहे आणि तळणातून काढायच्या आहेत. तर हे बघा, इथं माझं बेसनाचा गोळा आहे तो बनवून झालेला आहे. त्यानंतर आता छोट्या छोट्या पुऱ्या बनवून तळणं सुद्धा चालू आहेत. तर आपल्याला काही जास्त लालसर वगैरे असं तळायचे नाही आहेत, फक्त साधारण नॉर्मल जशा आपण पुऱ्या तळतो तसं पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि जे पुऱ्या बनवतो त्या तेल लावूनच आपल्याला लाटायचे आहेत. हे बघा, इथं तेल लावून मी बेसनाची पुरी लाटणं चालू आहे.
तर पुऱ्या आपल्याला करायच्या आहेत आणि हे ह्या ज्या बेसनाच्या पुऱ्या आहेत ह्या थोड्याशा थंड झाल्या की त्याच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण आता आहेत जे या बेसनाच्या पुऱ्या आहेत ह्या मिक्सरमधून काढणार आहोत. तर जास्त थंड पण नाही करायचे, गरम गरम असतानाच आपल्याला त्या मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथं मी जेवढ्या पुऱ्या होत्या त्याचे पूर्ण जे तुकडे करून झालेले आहेत. त्यानंतर आता याला मिक्सरमधून काढत आहे. तर हे बघा, असं बारीकसं पीठ आपल्याला ते काढायचं आहे. तर हे बघा, जेवढ्या पुऱ्या होत्या जे मी तुकडे केले होते ते सर्वच मी इथं बारीक असं पीठ तयार केलेलं आहे. तर हे सोपं आहे करायचा, फक्त पाकच थोडं कठीण जातं कारण खूप जणांना पाक जमत नाही. त्यासाठी प्रा प्रमाण थोडं व्यवस्थित घेतलं ना तर आपला पाक व्यवस्थित जमतो. त्यासाठी आता आपल्याला घ्यायचं आहे इथं एक किलो बेसनाचे लाडू बनवून मी इथं साखर टाकत आहे. जर कोणी जास्त गोड खात असेल तर आपण जास्तसुद्धा टाकू शकता. तर मी इथं एक किलो साखर टाकलेली आहे, त्यामध्ये चार कप पाणी टाकलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं व्यवस्थित घ्यायचं. काय होतं, आपण जर जास्त प्रमाणात पाणी टाकलं तर आपला जो पाक आहे तो पाणी होतो आणि आपले जे लाडू आहेत ते घ घट्टसर होत नाहीत किंवा एकदम पातळ होतात, लाडू जुळत नाहीत. त्यासाठी आपल्याला पाण्याचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित घ्यायचं आहे. तर इथं मी चार कप पाणी टाकलेलं आहे. आपण थोडी शिल्लकसुद्धा साखर घेतली, समजा एक किलोच्या वरती घेतली तरीसुद्धा त्याला चार कपच पाणी टाकायचं, कारण एक किलो बेसन पिठासाठी आपल्याला चार कपच पाणीचा पाक बनवायचा आहे. तर हे बघा, इथं जो पाक आहे तो पूर्ण जे साखर आहे ते विरघळून घ्यायची त्यामध्ये आणि थोडं ढवळतच राहायचं, म्हणजे आपला पाक साखर लवकर विरघळते आणि त्याला लवकर उकळी येते. हे बघा, आपल्या पाकाला उकळी आलेली आहे. तर आता याला ढवळतच राहायचं, जेणेकरून जो फेसवरती आलेला आहे तो पूर्णपणे जाईल आणि आपली जी पाकाची टाचणी आहे म्हणजे जो घट्टसरपणा आहे तो सुद्धा त्यामध्ये आला पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे सारखं ढवळतच राहायचं आहे. तर हे आपण बघू शकतात की आता जो फेसवरती आलेला आहे तो सुद्धा कमी झाला आणि आता हे आपण चेक करू की आपली पाकाची टाचणी झालेली आहे की नाही. त्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा जो पाक आहे तो टाकून बघायचा आहे. जर तो पाक त्यामध्ये मिक्स नाही झाला तर आपला पाक तयार झालेला आहे आणि जर तो पाक त्यामध्ये मिक्स झाला तर आपला पाक तयार झालेला नाही आहे. त्याला थोडा वेळ अजून ढवळत राहायचं आहे आणि गॅसवर गरम करायचं. जरा इथं आपण बघू शकतात की तो पाक जो आहे तो पाण्यामध्ये मिक्स नाही झाला, याचा अर्थ आपला पाक आता तयार आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे बघा, जे आपण मिक्सरमधून बारीक पुऱ्यांचं पीठ काढलेलं होतं त्यामध्ये आपल्याला हा पाक गरमच पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर हे बघा, इथं मी आता पूर्णपणे जो पाक आहे तो त्यामध्ये टाकून मिक्स करून घेत आहे.
तर हे बघा, आपण बघू शकतात पूर्ण मिक्स झालेलं आहे. असं आपलं आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता याला आपल्याला सुकायसाठी ठेवायचं आहे. तर हे असं पूर्ण असं हलवून आपल्याला सुकायसाठी ठेवून द्यायचं आहे, कारण थोड्या वेळाने हे सुकल्यानंतर आपल्याला याचे लाडू जोडायचे आहे. तर यामध्ये खोबरं खीस आणि वेलची पूड टाकणार आहोत. त्यासाठी आता मी खोबरं खिसून घेते. आणि एक मी यामध्ये आपल्याला दुसरी पद्धतसुद्धा पाक चेक करायची दाखवलेली आहे. ती म्हणजे की आपण जो पाक आहे तो बोटानेसुद्धा चेक करू शकतो. थोडासा पा पाक आपण बोटाला घ्यायचा आणि दोघं बोटांना असा तो तो तार तुटतात का ते बघायचं. जर त्या ते तार बनला याचा अर्थ की आपला पाक तयार आहे. जर आपल्याला तो चिकटपणा नाही लागला आणि तार त्यातून नाही तुटले तर आपला पाक बनलेला नाही आहे. हे सुद्धा एक पद्धत मी यामध्ये दाखवलेली आहे. तर हे बघा, आता मी खोबरं खिसून घेतलेलं आहे. खोबरं खीस आणि वेलची पूड हे आता मी आपलं जे मिश्रण होतं त्यामध्ये टाकलेलं आहे. तर हे बघा, थोडा वेळानंतर आपण बघू शकतात की ते त्याला थोडंसं घट्टसरपणा आलेला आहे. तर हे बघा, आता मी ते पूर्णपणे मिक्स करून घेते आणि हे जे मिश्रण आहे आपलं हे आता लाडू बनवायसाठी तयार आहे. तर हे बघा, आता ते पूर्णपणे मिक्स करून घेतल्यानंतर आता मी याचे लाडू जोडणार आहे. तर हे आपण बघू शकतात, मी असे थोडं थोडंसं जे आपलं मिश्रण आहे ते हातात घ्यायचं आणि आपल्याला असे लाडू जोडून घ्यायचे आहेत. तर हे मिश्रण मऊसर मिश्रण असतं, तर आपण एका हाताने सुद्धा लाडू जोडू शकतात किंवा दोन हाताने सुद्धा आपण असे लाडू जोडू शकतात. तर हे आपण बघू शकतात किती छान असे लाडू जोडून झालेले आहे. आपण इथं आपल्याला हवा तसा आकार देऊ शकतो. कोणी मोदकाचे सुद्धा लाडू जोडू शकतात. मी इथं हातावरचे लाडू जोडत आहे. जर आपल्याला हवं असलं तर आपण मोदकसुद्धा बनवू शकतो किंवा गोल आपण वाटीत टाकून गोलसुद्धा लाडू त्याचे तयार करू शकतो. आपल्याला जसं हवं असेल आपण त्या पद्धतीने आपण यांना आकार द्यायचा आहे. हे बघा, हे आता सर्व मिश्रणाचे लाडू बनवून तयार आहेत. हे लाडू मेन म्हणजे नागपंचमीसाठी बनवलेले आहेत, कारण विदर्भामध्ये स्पेशल नागपंचमीसाठी बेसनाचे लाडू बनवत असतात. तर मी सुद्धा हे नागपंचमीसाठी बेसनाचे लाडू बनवलेले आहेत. चला तर आता जाऊया बर्थडे सेलिब्रेशनला. आज माझे मामाजी म्हणजे माझे सासरे, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यासाठी आम्ही सर्व फॅमिली बाहेर आलेलो आहोत जेवायला. तर हे बघा, हे हॉटेल आहे हर्षवर्धन फॅमिली रेस्टॉरंट. अकोल्यामध्ये गोरक्षण रोडवर ही रे हॉटेल आहे. तर हे बघा, छान असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी, बांबूपासून डेकोरेशन केलेलं आहे सर्व आणि लाइटिंग वगैरे सुद्धा छान आहे आणि झाडं सुद्धा आहे. मग असं वाटतात की हे झाडं केळीचे आहेत, पण हे केळीचे नाही आहेत, तर हे वेगळेच झाड आहेत कोणते तरी. आणि आता आम्ही सर्वच्या सर्व इथं बसलेलो आहोत आणि आम्हाला भूकसुद्धा लागली, त्यामुळे आम्ही आता आधी सर्वात आधी मसाला पापड ऑर्डर केलेला आहे. तर हे बघा, मम्मी मसाला पापड खातच होतो तोपर्यंत आमचा मामा आला. मामा म्हणजे केक घेऊनच येत असतो प्रत्येक वेळेस. तर मामा आला आणि मामाने केक वगैरे आणला आणि मामासुद्धा आता आमच्यासोबत मसाला पापड खात आहे. आणि इकडे बघा शचीचं काय चालू आहे. ती आत्यांचा मोबाईल घेऊन मोबाईल चालू करून त्यामध्ये बोटं फिरवत आहे आणि जर तिला म्हटलं ठेवून दे तर रागवते आमच्यावरती आणि जोरजोरात ओरडते. आणि हे बघा आता आत्यांना दाखवलं तिनं काहीतरी दिसलं बा म्हणून आणि आत्यांनी तिच्याकडून मोबाईल घेऊन घेतला. तर त्यांना म्हणते माझ्याजवळ इथं ठेवा म्हणते खाली, आणि त्यांनी नाही दिला तर त्यांच्यावर हात उगारताय. खूप बदमाश होत चालले शची दिवसेंदिवस खूप. आणि मेन म्हणजे तर कसं बाहेरचे जे मुलं वगैरे असतात, आता शेजारील मुलं वगैरे जे बघतात मोबाईल बघतात, त्यांचं बघून बघून तिला पण असं वाटतं की मोबाईल बघावं, म्हणून आता ती मोबाईल बघायला लागली आहे. नाहीतर आम्ही घरी तिला कोणीच मोबाईल देत नसतो. तर हे बघा मामांना तिला घेण्याचा प्रयत्न केला तर मामाजवळ गेली नाही आहे. तर हे बघा आता आम्ही सर्व मंडळी इथं बसलेलो आहोत आणि शचीचे बाबा काम करत आहेत त्यांचं ऑफिसचं. कुठंच त्यांना थोडाफार आराम नाही आहे. इथंसुद्धा आलेलो आहे आम्ही फॅमिली टाईम स्पेंड करायला आणि इथंसुद्धा ते काम करत आहेत. आणि हे बघा मामासुद्धा मोबाईलवर लागलेला आहे.
ते तर असं आहे ना, व्हिडिओ करायला घेतलं की करायचंच नाही काही असं आहे.
सर्वजण काही ना काही करत आहेत आणि शची आणि शचीच्या आजीचीसुद्धा मस्ती चालू आहे, कारण आम्ही वाट बघत आहोत. शचीच्या बाबांचे फ्रेंड आहेत तर ते येणार आहेत दोघंजणं, म्हणजे त्यांची फॅमिलीसोबत.
ते बघा करून.
तर आम्ही आता त्यांची वाट बघत आहेत. आम्ही आलो आहोत आणि ते यायची बाकी होते. तर आमचं तर चालू आहे, शचीचे बाबा काम करत आहे, मामा मोबाईल बघत आहे, आजी आणि शचीची मस्ती चालू आहे.
तिला काय हसू राहिलं.
तोपर्यंत आता आम्ही केक अनपॅक करून ठेवतो. तर हे बघा शुभमने केक अनपॅक केला. तर हे बघा छान केक आहे. आणि शुभमने सचीला घेतले तर शुभ सची जोर जोरात रडत आहे, राहत नाही त्याच्याजवळ. आणि हे बघा आता पाहुणे मंडळी आलेली आहेत. तर हे बघा प्रशांत दादा आणि शुभांगीताई हे दोघं आलेत आणि सोबत बाळसुद्धा आहे त्यांचं, त्यांच्यासोबत प्रिशा. तर आता बाळाला बघून शचीला खूप हे कसं तरी होणार आहे, कारण आता बाळाला घेतलेलं आहे त्यांनी. तर शचीचं म्हणणं असं नाही मलाच घ्या, बाळाला घेऊ नका. तर आता बघूया शची काय करते, काय रिस्पॉन्स देते बाळाला बघून.
प्रिशू, ए प्रिशू, प्रिशू, का बरं गं, कुठे आलो का आपण? कुठला विचार पोरगी ती आता.
चला आता सर्व आलेत, आता करूया केक कटिंग.
नाही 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 नाही, तिथं तिथं म्हणू नका.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
पहिले रडली होती आईच्या वेळेस.
चला तर आता केक कट झालेला आहे. आता सर्वात आधी त्यांनी मामाजींना केक भरवला आणि मामाजींचा शचीला केक भरवण्याची घाई सुरू. सर्वजण मामाजींना केक भरवत होते आणि मामाजी शचीला केक भरवत होते. तर हे बघा, आता सर्वांनी मामाजींना केक भरवला आणि आता आम्ही सर्वजण मिळून ऑर्डर करू, सर्वांच्या पसंतीची एक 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 भाजी बोलवू आणि नंतर मग जेवण करू. आणि हे बघा, दोघंजणं म्हणजे शचीचे बाबा आणि प्रशांतदादा दोघं बस ऑफिसच्याच गोष्टी करत राहतात हमेशा. तर हे बघा, आम्ही सर्वजण बसलेले आहे. तर हे बघा, शेवटी शची मामाकडे आली आणि मामा आता शचीला केक भरवत आहे. केकच्या बहाणे का होईना पण शेवटी शची आता मामाकडे बसलेली आहे. आज त्यांचा उपवास होता, त्यामुळे आम्ही आता सर्वजण जेवण करणार होतो आणि आता दोघं मुलींना सांभाळणार होत्या, कारण दोघं मुलींना आजीच सांभाळते, म्हणजे प्रिशालासुद्धा ते तिची आजीच सांभाळते. त्यामुळे तिला असं वाटत होतं माझी आजीच आहे म्हणून त्या आत्यांकडून कोणाजवळच येत नव्हती. आणि शची तर आत्यांकडून कोणाजवळच जात नाही आणि मेन तर ती तिला जर बाळ दिसलं दुसरं आत्यांजवळ तर ते मुळीच जात नाही. तर आता दोघी मुली आत्यांना पागल करत आहेत आणि आता त्यांना घेऊन बसलेले आहेत. तर हे बघा, दोघं नातींना घेऊन आता किती क्यूट दिसत आहे. दोघींना झोप आलेली होती पण एक पण झोपायला तयार नव्हतं. दोघी खेळत होत्या आणि आता त्यांना खेळवत होत्या. तर चला आता यांना खेळू द्या आणि आम्ही तोपर्यंत आता ऑर्डर देतो आणि जेवणाची सुरुवात करतो, कारण सर्वांना भूक लागलेली आहे. तर हे बघा, आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे. चला तर मग ऑर्डर येत आहे आणि सर्व पण चालू आहे. तर तोपर्यंत आम्ही थोड्या गप्पा गोष्टी करतो, कारण आम्ही फर्स्ट टाईमच बाहेर आलेलो आहोत. समजा हे यांच्या फ्रेंडसोबत हे फर्स्ट टाईमच आमच्यासोबत आलेले आहेत बाहेर जेवायला. तर हे बघा, आता आम्ही थोडंफार गप्पा गोष्टी चालूच होत्या आमच्या. तोपर्यंत आता आमचं जेवणाचं पूर्ण तयार झालेलं आहे, सर्व काही सर्व करून झालेलं आहे.
इकडे बघ, काढ तू हात, काढ काढ पटकन हात.
आगोपणा नाही करायचा. काढ हात, हात काढ.
ते मनाचं काम आहे तिच्या हातून.
हे बघा, हे आमचं जेवणाचं ताट आहे. तीन भाज्या आहे याच्यामध्ये आणि ही पोळी. तर आता आम्ही हे जेवण करतो. आणि इकडे बघा, शचीलासुद्धा भूक लागली, तर शचीसुद्धा आता भात खात आहे, स्वतःच्या हाताने जेवत आहे. काही खात आहे, काही फेकत आहे, असं सुरू आहे. खाणं कमी आणि फेकणं जास्त सुरू आहे. आणि आता त्यांचा उपवास आहे, तर त्यांनी त्यांच्यासाठी शेक बोलवला. तर शेक बघून आता शचीलासुद्धा शेक प्यावासा वाटत आहे, तर शचीसुद्धा शेक पित आहे.
फर्स्ट टाईमच ती सिप घेत आहे, कारण तिला आतापर्यंत ग्लासनेच किंवा वाटीनेच प्यायची सवय होती. तर ती आता फर्स्ट टाईमच ग्लासमधून ओढून पित आहे. आणि शचीचे बाबा त्यांना ओरडत आहे, कारण ते थंड आहे. ते खूप काळजी करतात शचीची, कारण शेक थंड आहे बुवा, ती बिमार पडेल म्हणून त्या त्यांना ओरडत आहेत. आणि शचीला शेक खूप आवडला, तर ती त्यांना मागत आहे, रडत आहे त्यासाठी.
आम्ही राहिलो.
चल ये ये भाऊ, चल ये, चल ये.
काय आहे?
दहीचं पाणी.
शुभम पासून आरोही एवढा आम्ही असं जेवायला गेलो. त्या हातात काय तिला काय समजून हसून आली. तेवढं निंबू पाणी, त्यानं निंबू पिळलं त्याच्यात आणि पिऊन घेतलं.
हो हो.
काय पाहिजे का? काय पाहिजे? एवढा मामा घरी बोलवत आहे तर गेलो नाही. यांनी आम्हाला मी दहा तारखेला खूप झालं. हे चालू होते ते हात हे कसं पाहिजे?
ती काढली.
चला तर मग आता आमचे जेवणं संपलेले आहेत. हात वगैरे पण धुवून झाला. हात धुण्याच्या पाण्यावरून एक आठवण होती शुभमची, ते सुद्धा त्यांनी सांगितले इथे. आणि आता आम्ही सर्वजण शोप खात आहोत. तर शचीसुद्धा शोप खात आहे, तिला खूप आवडते शोप. तर हे बघा, ती शोप खात आहे. आणि आता आम्ही घरी निघतो. तर हे बघा, शुभमने केक पॅक केला उरलेला आणि बाकीचा आम्ही थोडासा खाल्ला, बाकी उरला तो तर घरी घेऊन चाललो आणि निघालो आम्ही सर्वजणी आता बाहेर. तर माणसांना तर खूपच घाई होते, ते गेले समोर, आम्ही तिघी आता मागून जातो. तर इथे आम्ही काही फोटो वगैरे जे क्लिक केले ते मी आता तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तू पापा मैं तेरी धड़कन हूँ और मेरी जान है तू. पापा मैं तेरी धड़कन हूँ और मेरी जान है.
हा जो व्हिडिओ होता तो मोहननी सेंड केलेला आहे. तो ते आमच्या घराशेजारीच राहतात, ते सुद्धा तिथं होते बड्डेला आलेले, ते त्यांच्या फ्रेंडच्या बड्डेला आलेले होते. तर त्यांना आमचा बड्डे सेलिब्रेट करताना दिसले, तर त्यांनी तिथून त्यांच्या टेबलवरून आमचा व्हिडिओ केलेला आहे. अशा पद्धतीने आम्ही बड्डे सेलिब्रेट केला, काही फोटो वगैरे काढले आणि आता आम्ही घरी निघालोत. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हां, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.